बातमी नंदुरबारमधून आहे. नंदुरबारमध्ये क्षुल्लक कारणावरुन राडा झाला आणि यातूनच दगडफेक झालेली आहे. रिक्षानं तरुणाला धडक दिल्यामुळे दोन गटात प्रचंड राडा झाला. पोलिसांकडून अश्रुधुरांच्या नळकांड्यांचा वापर करण्यात आलाय. सध्या नंदुरबार शहरामध्ये तणावपूर्ण शांतता आहे. प्रतिनिधी प्रशांत झवेरी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. प्रशांत, सध्या तणावपूर्ण शांतता आहे, सध्याची परिस्थिती काय आणि पोलिसांची या सगळ्या संदर्भात काय माहिती?
निश्चितच काल दुपारी एका रिक्षाने धडक दिली होती, त्याच्यामुळं ही घटना घडली आहे. काल दुपारी जी घटना घडली होती त्याचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. मात्र काल रात्री अफवांचा बाजार पसरला होता नंदुरबारमध्ये आणि याच अफवांमुळं दंगल घडली आहे. दोन गटात जी आहे ती दगडफेक झाली आहे. मी सध्या स्पॉटवर उभा आहे. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने पोलिसांनी इथं चोख असा बंदोबस्त लावण्यात आला आहे. तसंच रात्री उशिरापर्यंत ह्या चौकात वरिष्ठ पोलीस अधीक्षक श्रवण दत्त त्यांच्यासोबत PI वगैरे हे रात्री पहेरा घालून होते या एरियात. मात्र पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यांच्याकडनं सांगितण्यात येत आहे की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि कुठलेही मेसेज जे आहेत ते फॉरवर्ड करू नये, असं आवाहन जे आहे ते पोलीस अधीक्षक यांनी केले आहे.
निश्चित, त्यामुळे आता खबरदारी घेतली जाते. पोलिसांचा बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.